गोमातेची सेवा कशी करावी या संदर्भात सुद्धा एक ओवी भगवंताने सांगितलेली आहे. अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर तेराशे त्र्याण्णव. देव म्हणतात, गायीचे सेवेचे विधान,
गायीचे सेवेचे विधान,
गोग्रास द्यावा ते तृण,
गोग्रास द्यावा ते तृण,
गोग्रास द्यावा जे तृण,
गोग्रास द्यावाचे तृण,
करावे अंग कुरवाळन,
करावे अंग कुरवाळन,
इतुकेनी प्रसन्न मी होय,
इतकोनी प्रसन्न मी होय,
इतुकेनी प्रसन्न मी होय.
इतकेनी प्रसन्न मी होय.
असं सुंदर ओवी देवाने सांगितले. गोमातेची सेवा कशी करावी हे सुद्धा देवाने सांगितलेलं आहे की गोमातेला गोग्रास द्या, त्याला चारा घाला, त्याबरोबर त्याला अंगावरून हात फिरवा, त्याच्या कुरवाळा, अशी सुद्धा सेवा करण्यासाठी देवाने सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी ह्याचं अनेक अनेक लाभ आहेत बरं का. ह्या ठिकाणी गोमातेच्या अंगावरून हात जरी फिरवला, पाच मिनटं जरी त्या अंगावरून हात फिरवला तर आपला ब्लड प्रेशर नॉर्मल होत असतं. गाई ही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. गाईचं कोणतंही तिचे दूध आपल्याला पौष्टिक आहे, व्हिटॅमिन ए देते, तिचं गोमूत्र कॅन्सरसारखा आजार बरा करते, तिचं शेण हे व्हायरस किलिंग आहे आणि तिचं सानिध्यसुद्धा डिप्रेशनला दूर करते, मानसिक रोग दूर करते. इतकं ताकद या गोमातेची आहे. म्हणून कितीतरी लाभ या मनुष्य जीवाला या गोमातेपासून आहेत. म्हणूनच जगद्गुरू जनार्दन स्वामींनी गोसेवा ही परंपरा जनकल्याणासाठी आपल्याला दिलेली आहे. म्हणून प्रत्येकाने रोज पाच मिनिटं का होईना गोमातेची सेवा नक्की केली पाहिजे. त्याचबरोबर शेणसुद्धा शेणसुद्धा आपण हाताने काढलं पाहिजे, कारण शेणामध्ये लक्ष्मीचा वास आहे असं जनार्दन स्वामी सांगायचे. म्हणून शेणामध्ये हात घालून जर आपण शेण काढलं तर आपल्या अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात असं जनार्दन स्वामी सांगायचे. म्हणून आपण शेणसुद्धा हाताने काढलं पाहिजे. अशा प्रकारे गोमातेची सेवा दररोज नित्यनेमाने जो करेल त्याच्या भाग्यामध्ये लक्ष्मीसुद्धा नांदेल. खूप अनेक लाभ आहेत, आपण करून पहा, अनेक लाभ आपल्याला अनुभवाला येतील.